नमस्कार शेतकरी मित्रांनो, सफर या बाजारामध्ये या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याकडे यूट्यूबद्वारे भाऊ माऊली आपल्याकडे अंदाजवरून रेणापूरून आले होते. आपण त्यांना दोन म्हशी खरेदी करून दिल्या. 14-15 14-15 लिटरच्या म्हशी आहेत. आपण त्याला विचारू म्हशी कशा वाटल्या आणि आपला यावर कसा वाटला. आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी माऊली व्यवहार, रेणापूर. म्हशी एकदम छान आहेत. भाऊचा व्यवहारसुद्धा चांगला आहे. बाजारसुद्धा भरपूर बऱ्या प्रमाणात चांगला आहे. त्यांनी चांगलं निवडून निवडून म्हशी घेऊन दिलेल्या आहेत. कुणीही यावा, भाऊवर विश्वास ठेवून आणि म्हशी घ्यावं.
कट नको. आपल्याला जर अशा पद्धतीने खरेदी करायची असेल तर आपल्या खाली दिलेल्या नंबरवर फोन करा. राहणार घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. माझं नाव प्रवीण वारेकर. मोबाईल नंबर 9960651993. आपण म्हशी पुन्हा एकदा बघू शकता, एकदम जातीच्या म्हशी आहेत.
तुम्ही मिरीतून डायरेक्ट घोडेगाव उचले, आम्हाला नाही कळालं ते. आम्ही रस्ता लय खराब.